बसा. उठा. तुम्हाला नाही, तुम्ही बसा. खाली.
अरे विचार की रे, तिला काय झालं ते आणि ते काय ते कोकाल ते बंद करून टाक रे.
बाई, काय काम होतं तुमचं?
अहो, त्या एका चोराने माझी पर्स चोरली, त्यात 10,000 होते.
10,000 रुपये? अरे 10,000 रुपये पर्स मध्ये ठेवून कुठं लग्ना गिग्नाला चाललं होतं की काय तुम्ही?
लग्नाला गेले नव्हते हो, लग्नावरून येत होते. जागीरदार साहेबांच्या घरी माझा कार्यक्रम होता. अहो, तो आटपूनच येत होते. अहो, गाडीतनं सामान मी उतरवून घेतच होते तर त्या चोराने माझी पर्स पळवली.
ये सनाई तुझं बंद कर बघू. इथं कार्यक्रम ठेवलेले पोलीस स्टेशन मध्ये तुझा रडण्याचा.
मला एक सांगा, तुम्ही जर त्याला बघितलं तर ओळखू शकाल?
हो, मी त्याचा चेहरा कधी विसरणारच नाही हो.
कसा होता तो?
अशा भरदार मिशा होत्या आणि हो, त्याच्या गालावर असा मोठा तीळ होता.
भरदार मिशा, गालावरती तीळ.
हरला.
ले. पर्स कुठे?
मालूम नाही.
मालूम नाही. पर्स कुठे?
मालूम नाही.
बोल, पर्स कुठे?
मालूम नाही.
मालूम नाही. बघून घ्या, हाच ना तुमचा चोर?
हसतो.
आणि ही तुमची पर्स.
माझी पर्स. धन्यवाद साहेब, मी तुमची फार फार आभारी आहे. कधी वेळ मिळाला तर या घरी गाण्याच्या मैफिलीला. आईला खूप आनंद होईल हो. याल ना? येते. हा. आई, अगं आई,
काय ग, इतका वेळ का लागला? अगं काळजीनं माझा जीव नुसता वर खाली वर खाली होत होता. 10,000ची सुपारी ठरवली होती त्या जागीरदाराबरोबर, सुखरूप आणलंच नव पैसा.
काय सांगू आई, माझा बटवा मारला की ग त्या चोरानं गाडीत उतरता क्षणी.
अगं काय सांगतीस काय, 10,000 रुपये त्या मुडद्याच्या उरावर घालून बसलीस. अगं मावशे, तुला हिच्या बरोबर एवढ्या जबाबदारीनं धाडलं होतं नव?
अगं
चुप. काय ग, इतकी कशी बेफिकीर वागलीस तू?
अगं पण
गप, एक शब्द बोलू नकोस. थांब, आत्ताच्या आत्ता त्या बबन्याला फोन करून बोलवते आणि सखाराम बापूंकडनं त्या लफुंग्याचा मुर्दाच बसवते.
त्याची काय गरज नाही. अगं त्याच्या अगोदर मुर्दा बशिवला त्याचा आपल्याच गावातल्या त्या जमादार अशोक शिंदेनी.
आई हे घे.
अगं बया, अगं तो जमादार म्हणजे आपल्याला देवाच्याच रूपान भेटला म्हणायचं की.
हो ना.
अगं पर त्याला काही बक्षीस दिलेस का नाही?
अगं ते एवढे इमानदार आहेत की साधी बक्षिसे सुद्धा घेणार नाहीत.
अगं बया, आता मग त्यांचे उपकार कसे ग फेडायचे? हा, आता त्यांना नाच गाण्याची आवड असेल तर.
अगं दर्दी आहेत ते गाण्याचे.
मग झक्काच झालं. अगदी मानाने बोलवू आपण त्यासनी.
मग कधी बोलवूया?
अगं परवाच ठरवलंय आपल्या आमदार सखाराम बापूंसाठी खास खाजगी बैठक, तवाच बोलू की.
आमदार साहेबांना चालेल?
अगं ते मी बघीन ग, पण तू असा झक्कास मुजरा पेश कर की त्या आमदाराच्या डोळ्याचं आणि कानाचं पारणच पिटलं पाहिजे बघ.
मुली, काय गाराणं मागायचं आहे तर माग.
घातलं की मनातल्या मनात.
ठीक आहे, चांगला नवरा मिळू दे.
हवालदार साहेब, नवस फेडायला आला होता?
हा हा, नवसाला पावणारी देवी. माझ्या आईला बरं करून तुम्ही माझ्यावर लय उपकार केलेत.
आता खरोखरीचीच पत्नी बनून तुम्हाला आयुष्यभराची साथ दिली तर?
नाही बाई, बाई हे कसं शक्य आहे बाई? बाई तुम्ही एक असामान्य कलावंत आहात आणि मी एक साधा शिपाई गडी आहे.
तो साधा शिपाई गडीच माझा जन्माचा सवंगडी व्हावा म्हणूनच मी गाराणं घातलंय.
नाही बाई, तुम्ही कशाला उगाच तो धोका पत्करताय? बाई मला मंगळ आहे आणि तुम्हाला ठाऊकच आहे बाई की जिच्याशी माझं लग्न ठरलं होतं तिच्या गळ्यात वरमाला घालायच्या अगोदरच मृत्यूनं पाश घातला.
पण माझ्या बाबतीत अगदी उलटच झालं नाही? तुमची नुसती गाठ पडली आणि माझी मरणगाठ सुटली.
हां, पण बाई मी हा धोका पत्करायला तयार नाहीये.
समजले मी. चिखलातल्या कमळाला तुम्ही बाहेर का काढणार? तुमच्या इब्रतीच्या शालीवर डाग पडतील नाही?
काय बाई बोलताय तुम्ही? असा गैरसमज करून घेऊ नका बाई तुम्ही. बाई अहो, गालीच्यावर चालायची सवय असलेल्या तुमच्या मऊ पावलांना माझ्या घरची ओबड दोबड फरशी कशी चालेल बाई?
पण माझ्या पायातल्या घुंगराची बोचणी इतकी भयानक आहे की त्यापेक्षा त्या फरशीची टोचणी मला अगदी सुखद वाटेल अशोक.
वा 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 वा, आता घरातलं नवरा बायकोचं नाटक घराबाहेर बी होऊ लागलं. बघतो किती दिवस टिकते नाटक.
हे नाटक नाहीये, खरं आहे. देवाच्या साक्षीनं आम्ही हातात हात घेतलाय.
असं सखाराम बापूंना हातवात फसवून
ए तू आता जातो का ना, नाही तर थोबाड फोडून एका सटक्यात. चल
जातो जातो बघतो सलटूनच ठेवतो.
चल.
या की.
काय मावशे, कसं काय
का आज कशी काय वाट चुकला?
चुकलो? योग्य रस्त्यावर आलोय.
असं कोड्यात बोलू नका, काय काम काढलं ते सांगा.
अगं तुझी ती रमा हाय हाय हाय, खुशबुदार 120 चौदार आणि तो 420 जमादार तुझ्या रम्याला समजली ना वा?
अहो तुम्हाला काय म्हणायचं ते लक्षात आलं माझ्या. ते समज केलेलं नाटक आहे त्या जमादाराच्या आईला वाचवण्यासाठी. काय ग?
अगं ज्याला तू नाटक समजतेस ना तो एक रंगतदार तमाशा आहे, तमाशा. तुझ्या डोळ्यात धूळ फेकली जाते.
म्हणजे?
म्हणजे अगं दोघांना देवळात मी हाना बाका घेताना बघितलं आणि विचारलं काय ग हे बी नाटक का? तर तिच्या आईला मला म्हणली हे नाटक ना खरं आहे खरं. तेव्हा तुझी सोन्याची कोंबडी जमादाराच्या घरात गेली तर आयुष्यभर पाण्याला चुनाला बसायला लागल.
असं होय? कार्ती माझ्याबरोबर नाटक करते काय? आता येऊ देस तिला घरात, धावते माझा इंगा.
एवढं डोक्यात करायला नको. अगं डोकं शांत ठेव. कुठे पिन मारली की हवा निघल हे मी तुला सांगतो. इकडे ये. काय?